ए बाबा, थांब ना आता. ए, आता काय चाललंय? ए बाबा, थांब ना आता, थांब तो.
अरे होता, ऐकू द्या ना.
याला गप्प बसवा आता. इथं इथं वळवळ करतो उगाच.
आपण प्रश्न विचारा.
वर्क ऑर्डर इश्यू करके स्थायी समिति में बीजेपी के भी सदस्य थे, ये एक मत से वो प्रस्ताव पारित हुआ था। अध्यक्ष महोदय, आज मंत्री बदल गए तो मत बदल गया। उदय सामंत जी, आप जिम्मेदारी से उत्तर दीजिए।
प्रश्न पूछिए.
वर्क ऑर्डर इश्यूड है, काम चालू है, उर्दू लर्निंग सेंटर वहां पर बनना चाहिए।
तुम्हाला देतो ना.
मैं आपसे बोलता हूं कि उसमें आइए, बात कीजिए, मराठी और हर भाषा के लिए वहां सिखाया जाएगा।
अरे उत्तर घेऊ द्या ना, उत्तर घेऊ द्या ना.
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको?
चला.
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको?
उर्दू भवन कोणी बांधायला सांगितलं, कोणी बांधलं, हा देखील विषय माझ्या दृष्टीनं सध्या गौण आहे. परंतु हायकोर्टामध्ये केस चालू आहे. उर्दू भवनाचं 43% काम हे झालेलं आहे आणि ITIच्या संदर्भातले आराखडे देखील तयार होत आहेत. मला असं वाटतं की या ठिकाणी स्थानिक आमदार देखील आहेत, स्थानिक आमदारांचा विचार देखील सभागृहानं केला पाहिजे असं माझं मत आहे.
महोदय, द्या आमदाराला, मी नाही बोलत नाही अध्यक्ष महोदय, पण चुकीची माहिती जाते अध्यक्ष महोदय. ही इमारत बनत असताना साधं प्रशासकीय मान्यता पण घेतली नाही अध्यक्ष महोदय. या परिसरात, हे बाबा थांब ना आता. हे आता काय चाललंय?
ऐकू द्या ना, तुम्ही तर ऐकताय ना.
ओ अध्यक्ष महोदय, बाबा थांब ना आता.
अरे होता, ऐकू द्या ना, ऐकू द्या ना, काय म्हणतात ऐकू द्या.
ओ अध्यक्ष महोदय, ए थांब तो.
हा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, 12 उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये, 12, आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष महोदय, कुठे 10 विद्यार्थी, 20 विद्यार्थी. आता काय तिथं ताजमहल म्हणून ठेवणार आहे का अध्यक्ष महोदय?
प्रश्न घ्या, आपण प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न जेवढाच आहे, जेव्हा इथे ITIचा ऍप्लिकेशन म्हणजे इथे सुरुवात झाली, 10,000 विद्यार्थी, अध्यक्ष महोदय, याला गप्प बसवा आता, गप्प बसवा.
प्रश्न घ्या. नाही बैठो आप यार. चला प्रश्न विचारा, प्रश्न विचारा नितेशजी, प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
याच्या टायमाला बोललो काय आम्ही? मग याला गप्प बसवा ना. इथं इथं वळवळ करतो उगाच. काय चाललंय अध्यक्ष महोदय?
प्रश्न विचारा आपण.
10,000 विद्यार्थीने ऍप्लिकेशन. मला पॉइंटेड प्रश्न या मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आहे, हे 23%, 24% जोडून हे पूर्ण उर्दू भवनचं काम तुम्ही थांबवा, रद्द करा.
अरे कमाल हो गई, प्रश्न विचारतोय ना.
इकडला इकडे ITI ची म्हणजे परवानगी आणि घोषणा ते करणार आहेत का? सगळं कारण का उर्दू भवनचं काम नियमबाह्य चाललंय अध्यक्ष महोदय. तिथे काही परवानगी नाही घेतले, फक्त ह्या लोकांना खुश करण्यासाठी हे कार्यक्रम तेव्हा सुरू होते अध्यक्ष महोदय.
मंत्री सांगतील.
मी मंत्री महोदयांना पॉइंटेड प्रश्न विचारतोय, संबंधित मंत्री पण इथे आहे. ITI ची घोषणा आत्ताच्या आता करून टाका अध्यक्ष महोदय. इथे.